बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण विसावे. अंगणातलं अंथरूण गुंडाळून बहादूरवाडी आता चक्क उन्हात न्हात होती. माणसं आता रानात जायच्या तयारीत होती. मोटके दिवस उगवायलाच रेड्याची गाडी घेऊन जाणार होते. त्यांची कारभारीण मागणं जेवण घेऊन जाणार होती. मराठी शाळेतून पाढे मोठमोठ्याने म्हणायचा आवाज येत होता, तर महादेवाच्या मंदिरातील घंटांचा आवाज कोरेगावच्या माळावरून कोकर उड्या मारत ढवळीपर्यंत जात होता. कोणी तुरीच्या आमटीला झकास ठिकरी दिली होती, त्या ठिकरीचा वास साऱ्या बहादूरवाडीतल्या उन्हावर तरंगत होता. तर कुठं कुणाच्या सोप्यात खिडकीतून आत आल्या उन्हाच्या शुभ्र पांढऱ्या पट्ट्यात धूर मिसळून त्याची वलय निर्माण होत होती आणि त्या वलयातून ठिकरीचा रुचकर वास बाहेर पडत होता. तर कुठं तुरीच्या गवारीच्या कोवळ्या शेंगांची पातळ आमटी झकास केली होती आणि माणसं आता त्या रुचकर आमटीचा आणि त्या फुगलेल्या गरम भाकरीचा तुकडा तुरीच्या आमटीत नाहीतर गवारीच्या ताज्या शेंगांच्या कालवनात बुडवण्याच्या नादात होती. तर कुठं वारणेच्या मळीची जांभळी कडक वांगी आणून त्याचं कालवण केलं होतं आणि त्या उसळत्या कालवनात भरपूर मसालेदार चटणी टाकून पाट्यावर बारीक येचलेल्या लसूण खोबऱ्याची फोडणी दिली होती आणि ती वांग्याची आमटी घट्ट यावी म्हणून पाट्यावर वाटलेलं भुईमुगाच्या शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं. अशी बहादूरवाडी स्वयंपाकाच्या रुचकर फोडण्यांचा टच्च फुगलेल्या खरपूस भाकरीचा वास घेत कामाला लागण्याच्या बेतात होती. तोच गोविंद पाटलांच्या वाड्यात दोन तीन माणसं शिरली. त्यांच्या अंगावर पांढरी फेक कपडं होती. सूट पॅन्ट मॅनेला घातलेली ती माणसं पाटलांच्या वाड्यात शिरली आणि त्यांनी हाक मारली, पाटील आहेत का? तोच गोविंद पाटील माझघरातून डोक्याला फेटा घालून बाहेर येत कपाळावरचा फेटा सरळ करत सोप्यात आले आणि त्या अनोळख्या माणसांकडे त्यांनी पाहिलं. काय हो, गोविंद पाटलांचं घर हेच का? व्हय. का वाईच काम होतं? मी आता चावडीवर निघालो, या नंतर या. साहेब, आम्ही लांब ना आलोय. मग गोविंद पाटील सोप्यातून खाली फरशीवर आले. महादू नावी सकाळीच बैठकीच्या खोलीतील झाडलोट करून व बैठकीत तख्ते लोट टाकून गेला होता. गोविंद पाटील पुढे आले. बसा आत, मी आलोच.
असं म्हणून ते पुन्हा आत गेले. भांड्याच्या कपाटाजवळ उभा राहून रानूबाईने आधीच त्या माणसांना पाहिलं होतं. काय ग, कोण माणसं आल्या ती? कोण आहे ती ते मलाच माहीत नाही. चहा ठेव लवकर, त्यांना वाटायला लावून मला चावडीत जायचं आहे. आणि पाटील पुन्हा बाहेर आले. तोच महादू तिथं आला. कोण पाहुणं? आधी पाण्याचा तांब्यान. आणि महादू आत घरात सरकला. तांबे भरताना त्याला रानूबाई म्हणाल्या, अरे महादू, सकाळचं जरा लवकरच येत जा की. अहो लवकर येऊन दुकानाची झाडलोट करून बैठका टाकून कवाच गेलूया. मागं कशाला जायचं? इथं कोणतरी येतंय, पाटलाचे उगच तारांबळा होती या. आणि महादू न्हावी दोन्ही हातात दोन तांबे घेऊन डुलत डुलत बाहेर गेला. महादू, चहा आण लवकर. वैजी. आणि महादू झपाट्यानं आत गेला. बाळकृष्ण पाटील कोण? माझा मधला मुलगा. का हो? सांगतो की. पाण्याचा पेला तोंडाला लावून त्यातला एक जण म्हणाला. गोविंद पाटलांना काहीच कळलं नाही, तरी पण ते शांत बसून राहिले. तोच महादू चहाची किटली आणि कप बशा घेऊन आला. त्यानं 4-5 कप भरले, सर्वांना दिले. पाटलांच्याकडे एक कप दिला. मला नको, घ्या की पाहुण्यांच्या संग संग, चांगला लागतोय. आणि महादू खोलीतून जोतं उतरून खाली फरशीवर उभा राहिला. तुला रे, मी आत्ताच घेतला. सर्वजण शांतपणे चहा पित होते. चहा पिऊन झाल्यावर एका माणसानं सांगितलं, आम्ही सिनेमातली माणसं आहे. म्हणजे आम्ही सिनेमा काढतो, हे दिग्दर्शक आणि हे निर्माते. दुसऱ्याच एकानं ओळख करून दिली. बरं मग तुमच्या पोरानं आमच्या सिनेमाला गीतं लिहून पाठवल्यात. आणि त्या गीतांची चोपडी पाटलांच्या पुढं टाकली. मला काय कळतंय त्यातलं? त्यांनी ती चोपडी परत दिली. मी कायदा कानून जाणणारा माणूस, त्यातलं काय असेल तर विचारा. अहो तुमच्या मुलानं उत्कृष्ट गीतं लिहिली आहेत, फार काव्य चांगलं आहे. आमच्या सिनेमात ती अगदी फिट्ट बसतात. लेखणी चांगली आहे तुमच्या मुलाजवळ. अहो कवी हा जन्मावा लागतो. पाटील फक्त ऐकत होते. त्यातला एक माणूस पुढं बोलला, अहो मोठेवरचं गाणं तर त्यांनी इतकं मस्त लिहिलंय की सिनेमा बघणारा प्रत्येक श्रोता त्या गाण्यावर ताल धरल्याशिवाय राहणार नाही. <laughs> पण मला हे कळना की मी काय करू.
पाटलांचा आवाज चढला. त्या सिनेमात आम्हाला आणखी काही गाणी हवीत. आहे ते सिनेमातले प्रसंग समजावून सांगणार व त्यावर गाणं तयार करायला सांगणार. बरं पुढं? त्यांना आमच्याबरोबर कोल्हापूरला पाठवा, बक्कळ पैसा देऊ, नाव काढील पोरग. मजी आम्हाला काय गरिबी आली या काही? अहो तसं नव्ह, पैसा आणि प्रसिद्धी कुणाला नको? पी सावळारामाच्या पुढे जाईल हे पोरग. कोण पी सावळाराम? त्यो त्यांच्या घरातनं रुसून गेला मुंबईला सिनेमाची गाणी लिहणारा? होय. बाळकृष्ण पाटील आता मागल्या दारानं आले होते. पाहुणं कोण आलेत म्हटल्यावर तो सोप्यात उभा राहून चोरून ऐकत होता आणि महादू न्हावी तिथंच उभा होता. त्यानं खून करून बाळकृष्ण पाटलाला माझ घरात बोलिवलं. अहो ती सिनेमातली माणसं आल्या तुमच्याकडे, तुमची गाणी त्यांना लई आवडली, ती बक्कळ पैसा देतो म्हणत्या ती, तुम्हाला कोल्हापूरला न्यायला आल्या ती. ती काय आपल्या दरवाजापुढे हायफाय गाडी उभा आहे. हे ऐकताच बाळकृष्ण पाटलाचा चेहरा खुलला. त्यांच्या हृदयात आनंद मावेनासा झाला. आपलं काव्य चांगलंच आहे, त्याची सिनेमात निवड झाली आहे हे कळल्यावर बाळकृष्ण पाटलांच्या मनात आनंद मावेना. त्यांनी न राहून आनंदाच्या भरात महादूच्या हातात हात दिला. मग काय जाणार कोल्हापूरला? दादांच्या मनावर. चला तिकडे. नको. बाळकृष्ण पाटलांना केव्हा एकदा त्या माणसांना भेटतोय असं झालं होतं, पण वडिलांपुढे जायला ते धजावत नव्हते. तेवढ्याच पाटलांची हाक आली, अरे बाळकू! बाळकू पाटील सोप्यातून खाली उतरले. त्या वाड्यात ती हाक म्हणजे ढाण्या वाघाचा आवाजच होता. आत स्वयंपाकघरातल्या बायका चराकल्या. रानूबाई हातातल्या पाटल्या सावरत व नाकातल्या नथीला उगाचच सौंजाळत माझ घरात येऊन कान देऊन ऐकू लागल्या. त्यांच्या पाठीशी हौसाची आई स्वयंपाकघरातून भांडी घासून व हात खळखळून आल्या. त्या पदराला हात पुसूनच रानूबाईच्या पाठीशी उभ्या राहिल्या. बाळकूच्या छातीत धडकी भरली. अरे हे सिनेमावाला आलं तुझ्याकडे. आणि बाळकू खालीच फरशीवर टकाटका बघत राहिला. ये वर ये. हाय की. तू काय पाठवलंस ह्यांना? गाणी. मग? पाटील. मग काय नाही. बाळकू. अरे तुझी गाणी त्यांनी निवडली आता, आणखी गाणी पाहिजे त्यांना. गाण्यावर बक्कळ पैकाही देतो म्हणतात ते. बाळकू काहीच बोलला नाही.
बोला की बापू. बाळकूला सगळे बापू म्हणत, त्यामुळं महादू शिंग्यानं तसं म्हणताच बाळकू पाटील लाजून चुर्र झाला. वडिलांच्या तिढ्यातल्या बोलण्याची त्यांना सर्वांना सवय झाली होती. हां बोला की कविराज, एवढं वडिलांना व्हायचं काय काय? एक पाहुणा म्हणाला आणि त्याने घड्याळात पाहिलं. तुम्ही येताय का आमच्याबरोबर? आम्हाला आणखी गाणी पाहिजे आहेत. तुमची गाणी फक्कड आहेत, शिवाय ती फार गाजणार, आम्हाला आमचा सिनेमा गाजणार. तरीही कोणी काही बोललं नाही. बरं असं करू, उद्या तुम्हाला आम्ही गाडी पाठवून देतो, आवरून बसा, ह्याच टाईम लक्षात ठेवा. पण दुसरा माणूस असेल तुम्हाला न्यायला येणारा. आम्ही जरा शूटिंगला दुसरीकडे जाणार आहे. आमचा तिथला डायरेक्टर तुम्हाला सीन समजावून सांगेल, मग तुम्ही तिथं बसूनच गाणी लिहा. टेबल, खुर्ची, पंखा, चहा पाणी सगळं मिळेल तुम्हाला तिथे, पण गाणी मात्र फक्कड झाली पाहिजे ना. आणि असं म्हणून ती माणसं उठली. सर्वजण उठले. चलू का? हा चला. गोविंद पाटीलही उठले. अजून आम्हाला शूटिंगसाठी जागा पाहिजे आहे. आणि मग सगळेच उठले. काय बाळासाहेब मग? गोविंद पाटील. बाळकू पाटील काहीच बोलले नाहीत. त्यांचा होकारच आहे. अहो असली संधी कोण सोडील? आमची गाणी घ्या म्हणून आमच्या मागं लागल्यात माणसं. पी सावळाराम आता खोऱ्यानं पैसा ओढतोय, एक सिनेमावाला म्हणाला. कुणीच काही बोललं नाही. आणि मग मंडळी निघाली. रामराम घालून बाहेर पडली. पाटील महादू बाहेर गेले. बाळकू पाटील दरवाजात उभा राहून त्या निळ्या रंगाच्या हापटणीकडे बघत राहिला. त्यांना तर आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. वाडीतून धूळ उडवीत हापटण पशार झाली. न्हाव्याचा दाजी फेटा डुईवर दाबी तिथं आला. पाटील काय भानगड? कोण पाहुणं? माणसं झाकफाक कपड्यातली होती. सांगतो या. आणि मग दाजी व पाटील वाड्यात शिरले. वाडी शांत होती. थंड वाऱ्याच्या झुळका वाडीचं अंग थरकावीत होत्या. कुठल्या तरी वस्तीवरून एक कुत्रं केकाटत होतं. वाडीत कुठं कुत्रं भुंकलं की त्याचा आवाज सबंध वाडीत घुमत होता. कनेगावकडल्या हायवेवरून भन्नाट जाणाऱ्या वाहनांचा आवाज अंधाराचं काळीज फाडून वाडीत शिरत होता. त्या आवाजानं एखाद्या बहादूरवाडीकरांची झोपमोड व्हायची आणि झोपतच तो घोंगड्याखालच्या कुऱ्हाडीला हात घालायचा. गोविंद पाटलांचा वाडाही आता निद्राधीन झाला होता. पाटील बैठकीच्या खोलीत पहुडले होते आणि त्या सिनेमावाल्यांच्या विचारातच त्यांची झोप लागली होती.
ते आता चांगले घोरत होते. रानूबाईंच्या आणि हौसाबाईंच्या मध्ये सारी पोरं झोपली होती. सर्वांच्या झोपा लागल्या होत्या, पण बाळकूच्या डोळ्यांपुढं आता फक्त सिनेमा आणि त्याची गाणी दिसत होती. पाटील अलीकडं अलीकडं फार अस्वस्थ असायचे. एवढा टोले जंगवाडा बांधला, सांगलवाडीची इस्टेट मिळवली, बामणाचा मळा घेतला, 100 तोळे सोनं घरात आणलं, तिजोरी आणली, संडास बाथरूम बांधलं. बायका माणसांना बाहेर पाण्याला जायला लागू नये म्हणून वाड्यातच मागच्या दाराला आड काढला. घड्याळ आणलं. वाडा सगळ्या चांगल्या चित्रकारांकडून चित्रे काढून घेतला. कृष्णाचं, शिवाजी महाराजांची सुंदर चित्र त्या चित्रकारानं भिंतीवर काढली. बारीक टाकीचा दगड वाड्याला वापरला. बैठकीच्या खोल्या, सोपा केला, 2 जिने, मधलं घर, त्यामधल्या घरात एक खोली, त्यात तिजोरी, बालतिनीची खोली, मागं आडवा सोपा, मग स्वयंपाकघर, डाळिंबाचं झाड, सगळं सगळं चांगलं केलं होतं. मग पाटण्याचं रान घेतलं, त्यात हिर मारली, पण ती अर्धीच राहिली. बामणाच्या मळ्यात आंब्याची रोपं लावली. राहायला एक साधं मळ्यातच घर बांधलं. हा सगळा चित्रपट त्यांच्या डोळ्यांपुढून सरके आणि ते अस्वस्थ होत. मधलं पोरगं ही शाळा चुकवायचं हे त्यांच्या कानावर आलं होतं. त्या गावात चौथीच्या पुढची शाळा नव्हती. 1936ची ती तांदूळवाडला होती, म्हणून पोरांना तांदूळवाडला शाळेत घातलं होतं. तिथं पाचवीलाच घातलं होतं. पोरगं तर हुशार होतं, इंग्रजी चांगलं होतं. इंग्रजी आणि मराठी हस्ताक्षरात ते कुणाला ऐकत नव्हतं, पण त्याचंही लक्षण शिकायचं नव्हतं. पाटलाचा पोरगा याच तोऱ्यात ते असायचं. पाटलाचं पोरगं आणि सिनेमात गाणी लिहितंय. वाडीतली ही चर्चा पाटलांना आवडत नव्हती. पोरगं बाहेरून आल्यावर त्याने करड्या आवाजात विचारलं, काय रे बाळकू? काय नाही. पोरगं तसंच आत निघालं होतं. पाटील बैठकीच्या खोलीत टेकून बसले होते. पोरगं जाता जाता असं म्हटलं. इंग्रजीबरोबर मराठी त्याचं चांगलं होतं, शुद्धलेखन चांगलं होतं. तो विषय त्याचा फरडा होता. त्याला कविता आवडायच्या, गवळणी, लावण्या, पोवाडा आवडायचं. ते आता नवं नवं पवाडं लहान असतानाच लिहायला लागलं होतं. तसा तो मुळात कवीच होता, जन्मतःच कवी होता, प्रतिभाशाली होता. पण पाटलांना असलं थ्यार आवडत नव्हतं. कविता बिविता, पोवाडं, प्रतिभा असलं ते जाणत नव्हते. ते एकच जाणत होते, व्यवहार आणि कर्तृत्व.
एकदा त्यांना कोणीतरी सांगत आलं, पाटील तुमचं पोरगं सिनेमात जातंय. हे ऐकताच त्यांचं पित्त खवाळलं. त्यांना भयंकर राग आला. एके दिवशी पाटलांना कोणीतरी सांगितलं, सिनेमातली माणसं म्हणत्या ती बाळकूला सिनेमाची गाणी चांगली लिवाय येत्या ती, आमच्या सिनेमात गाणी लिवाय राहा, बक्कळ पैका मिळेल. अरे इथं काय पैका कमी आहे वई? अरे मळा पिकवून खाल्लासा तर असलं 10 सिनेमा विकत घेशीला. तुम्हाला घरच्या इस्टेटीचं महत्व नाही. पोराला काय कळालं नाही. ते गपगुमान आत गेलं. त्याची आई माझ घरात ऐकत होती. पाटलांचा आवाज वाड्यात गरजला की सारी चिडी चुप होत. टाकतो लगीनच करून भडव्याचं, मग सिनेमात जा नाहीतर तमाशात. तोच पाटलीनबाई बाहेर आल्या. काय झालं तुमचं पोरग? दिवा लावाय सिनेमात निघालय. ते म्हणतंय मोटनं वाड्यात हयात घालविण्यापेक्षा हातात लेखणी घेऊन काहीतरी करावं. अरे आपला नांगूर धरा हातात, व्यवहारापुरतं शिकणं बास. एके दिवशी पाटील बाहेरच्या खोलीत गादीवर उशीवर तळमळत होते, विचार करत होते. त्यांना काय सुचत नव्हतं. अचानक एक कल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि ते उठले. खोलीतून खाली उतरले, फरशीवरून चालत गेले, मागल्या दगडी पायऱ्या चढले, सोप्यात गेले आणि माझ घरात लेकरासनी कुशीत घेऊन झोपल्या बायकोला त्याने हाक मारली. झोपलीस काय ग? का व ही कार्टी सारखी धडपडत्या ती की. उद्या भागूकडे जाईन म्हणतोय. का व मधीन आधीच? लेकीची आठवण झाली. बरं जावा, जरा लवकर उठा, आंघोळीला पाणी तापवती. बरं बरं. मोटारीनं काय? आमची कायमची मोटार आहे तीच की. सायकली वय ना? वय. इतक्या लांब? अगं तरसवाडीला ती असताना सायकलीवरून जात होतो 100 कोस. मग आता जावयाची बदली कराड तालुक्यात झाली या. पहिल्यापेक्षा लांब का जवळ? अगं आता 50 मैलावरच आहे ते गाव. बरं बरं. आणि पाटलीनबाईंनी कूस बदलली. पाटील सोप्यातनं खाली आले. आणखी एक लक्षात आलं, ते मागं वळले, पायऱ्या चढले, सोप्यात आले. अगं हे बघ.
हा ऐकतीया. लाडू काय आहेत काही? कसलं? गुराळातलं, राजगिऱ्याचं. मस्त आहे ती, तिच्यासाठीच बांधून ठेवल्या ती. तिचं पोर बी आवडीनं खातंय. गुळाच्या सायचं तुकडं आहे ती. मग पिशवीत बांधून ठेव. भाकरी? भाकरी कशाला? वाटला खायला. अगं जेवण येळेला मी तिथं पोचतो या. मागच्या गत डोंगार बिंगार नाहीत नौका फरारी? अगं कराडच्या अलीकडं आटके टप्प्यावरनं खाली जायचं, मग नदीतनं नावातनं पल्याडकी आलं दुशेर. दुशेर व्हय त्या गावचं नाव? वय. आणि गोविंद पाटील पुन्हा बाहेर येऊन आपल्या बिछाण्यावर कलंडले. गोविंद पाटलांनी सायकल नीट धरली, पिशव्या व्यवस्थित लावल्या, न्हाव्या चाळीनं खाली पाहिलं. महादू शिंगे दगडावर उभा राहून तोंड धुत होता. खाकरा काढून तोंड धुत होता. महादू, दुकान कवासं उघडणार रे? आत्ता चहा पिऊन आलोच की. तुम्ही कुणीकडे? पुरीकडे जाऊन येतो. आता कवास पुच्छीला? 12-1. छे छे, तुम्हाला अंधार होणार पोचाय. अरे आता जावाय पाहुणं पार इकडं आल्या ती कराडजवळ. कंच गाव? दुशेर. कवा? झालं 2-3 महिने. झाक. पाटलांनी लिंबाकडं पाहिलं. पाचू रत्न झक मारतील अशी तुकतुकत हिरवी कंच पानं वाऱ्याच्या झुळकीवर हलत होती. ढाळ्या हलके झोके घेत होत्या. त्या पानावर ऊन पडून रत्नागत चमकत होत्या. त्यांचं सगळ्यात धाकलं पोरगं डोळं चोळत त्यांच्याकडे आलं. दादा कुणीकडे? भडव्या अक्काकडे जातोय मी. लवकर या. का रे? आम्हाला अंधाराचं भ्या वाटतंय. अरे अण्णा हाय, बापू हाय. ती मी भित्री आहे ती. कुत्री भुंकली की आईच्या पांघरुणात घुसत्या ती, थरथर कापत्या ती. भडव्या आता तुम्ही एकटं राहायला शिका की. आणि माझा मुक्काम पडेल एकांवार. नका राहू. अरे पाहुणं राहावा म्हटल्यावर काय पळून यायचं आहे वई? तरी पण राहू नका. हा, रात्रीची कडी कोंडा नीट घाला, मागचं दार लावा, दरवाजाला आडना नीट घाला, रातचं उशीर कोणी बाहेर थांबू नका. आणि त्यांनी मसुबाला पाहत हात जोडले. किल्ल्यातल्या मसुबाकडे त्यांनी तोंड करून आशीर्वाद घेतला. दादा, इकडे कुणीकडे तोंड करून पाया पडलासा? अरे मसुबाकडे. इथनं दिसतोय काय? नाही. मग? अरे मनातनं दर्शन घेतलं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.